नमस्कार, Students Corner या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं हार्दिक स्वागत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये B.Ed CET प्रवेश प्रक्रिया राबवली जाते, तर याची प्रॉपर माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. सगळ्यांनाच एक प्रश्न पडलेला आहे, आपल्याला देखील या अनेक जे B.Ed CET ज्यांनी फॉर्म भरलेला आहे असे कॅन्डिडेट फोन करत आहेत, मेसेज करत आहेत की B.Ed CET अंतर्गत B.Ed प्रवेश प्रक्रिया एक वर्षाची झालेली आहे का? अनेक सोशल मीडियावरती सांगितलं जात आहे की B.Ed यावर्षी एक वर्षाचा आहे, तर त्यामुळे तुम्हाला B.Ed एक वर्षाचा करता येणार आहे आणि त्यामुळे ही बातमी सगळीकडे मोठ्या प्रमाणावर पसरली आहे. तर आपण सगळ्यांना सांगू इच्छितो, B.Ed एक वर्षाचा होणार आहे ही बातमी खरी आहे, पण अजून B.Ed एक वर्षाचा होण्याची अंमलबजावणी झालेली आहे किंवा याच्याबद्दल शासकीय GR आलेला आहे किंवा शासनाची मान्यता देण्यात आलेली आहे, तर या संदर्भात अजून तथ्यता नाही आहे. कारण का B.Ed एक वर्षाचा होण्याची प्रोसेस चालू होती, परंतु अजून ही अंमलात आणलेली नाही आहे आणि कॉलेज जे आहेत महाराष्ट्रामध्ये अनेक कॉलेज आहेत B.Ed प्रवेश प्रक्रियेचे, तर यांना अजून तशा सूचना आले नाही आहेत. तर हीच आत्ताची सद्यस्थिती आहे. तर यामुळे एक सांगू इच्छितो की साधारणतः B.Ed प्रवेश प्रक्रियेसाठी आत्तापासून ते साधारणतः ऑक्टोबर महिना उजाडतो कॅप राऊंड होईपर्यंत, त्यामुळे या महिन्यामध्ये जर डिसिजन झाला तर होऊ शकतो. त्यामुळे मी सांगू इच्छितोय की B.Ed CET अंतर्गत तुम्हाला जर प्रवेश घ्यायचा असेल, एक वर्षाचा B.Ed जर पुढे मान्यता मिळाली तर ही CET वापरली जाणार आहे. म्हणजेच लक्षात घ्या, CET तर देऊन ठेवा, जर पुढे एक वर्षाचा B.Ed course झाला तर मात्र त्या ठिकाणी CET compulsory असते, मग तिथे तुम्हाला अडचण येऊ शकते. तर लक्षात घ्या, B.Ed CET अंतर्गत एक वर्षाचा कोर्स अजून झालेला नाही आहे, लवकरच चालू होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे, पण जोपर्यंत शासनाचा GR येत नाही आहे तोपर्यंत या संदर्भात तथ्यता देता येणार नाही आहे. तर अशा प्रकारे या संदर्भात तुमच्या जर काही शंका असतील तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर माहिती आणि मदत तुम्हाला मिळून जाणार आहे. तर अशा प्रकारे एक देखील महत्त्वाची बाब आहे की B.Ed CET अंतर्गत एक वर्षाचा जर B.Ed अभ्यासक्रम सुरू होतोय तो सर्वांसाठी नसणार आहे. आपण यापूर्वी देखील सांगितलं होतं की ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे अशा कॅन्डिडेटना B.Ed 2च वर्षाचं राहणार आहे आणि ज्यांचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे अशा लाभार्थी कॅन्डिडेटना हा जो लाभ आहे तो एक वर्षाचा जर B.Ed एक वर्षाचा सुरू होत असेल तर तो त्यांना मिळणार आहे. तर अशा प्रकारची ही महत्त्वाची बाब लक्षात ठेवूनच विचार करायचा आहे. तर ही महत्त्वाची माहिती संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांपर्यंत नक्की शेअर करा. B.Ed CET संदर्भात प्रॉपर माहितीसाठी आपल्या Students Corner या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि हाईप नक्की करा.